नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडते यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे खूप स्वागत आहे. मित्रांनो, त्रिकोणाच्या गुणधर्मासंबंधीचे काही महत्त्वाचे प्रश्न मी आजच्या व्हिडिओत तुम्हाला समजावून देणार आहे. त्यातला एक पहिला प्रश्न घेतलाय बघा मित्रांनो मी. हा प्रश्न पहिल्यांदा वाचूया, समजावून घेऊया, कारण प्रश्न जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत त्याचं उत्तर आपल्याला काढता येत नाही. उत्तर काढणं फार सोपं असतं मित्रांनो, फक्त प्रश्न समजला पाहिजे. प्रश्न वाचूया बघा. एका समद्विभुज एका समद्विभुज त्रिकोणाच्या पायासमोरील बाह्य कोनाचे माप एकशे दहा अंश आहे, तर पायालगतच्या प्रत्येक आंतरकोनाचे माप किती? हा प्रश्न समजावून घेताना मित्रांनो प्रत्यक्ष आपण आकृती काढू. आकृती कोणती आहे बघा, समद्विभुज त्रिकोण आहे. समद्विभुज त्रिकोण काढताना तुम्हाला माहिती मित्रांनो, अशा पद्धतीचा त्रिकोण जर काढला तर याच्या दोन बाजू आपण समान दाखवू शकतो. म्हणजे ह्या दोन बाजू समान आहे. ह्या दोन बाजू समान जर झाल्या तर त्याचं ही खालची जी बाजू आहे ही झाली त्याचा पाया, बरोबर. हा पाया आहे. पायाच्या समोरील बघा, पायासमोरील बाह्य कोनाचे माप एकशे दहा अंश आहे. हा जो पाया आहे याच्या समोरील जो कोन आहे त्याच्या बाह्य कोनाचे माप, हा जो कोन आहे हा आंतरकोन आहे मित्रांनो. बाह्य कोन कोणता असणार आहे तर हा जो बाहेरून तयार झालेला जो कोन आहे याला पायासमोरील बाह्य कोन म्हणता येतं. हेच लक्षात आलं पाहिजे मित्रांनो. आणि हे जे माप आहे ते दिलंय तुम्हाला एकशे दहा अंश. आता मित्रांनो यावरून आपल्याला पायालगतच्या प्रत्येक आंतरकोनाचे माप किती, पायालगतचे हे जे आंतरकोन आहे ना याचे प्रत्येकाचं माप किती असं विचारलं. आता ह्या ही जी आकृती तयार झाली मित्रांनो, ह्या आकृतीवरून आपण उत्तर सोडू. एकदा तुम्हाला अशा पद्धतीने मांडणी करता आली रे आली की त्रिकोणाचे गुणधर्म वापरून याचं उत्तर एक सेकंदात शोधणं शक्य आहे मित्रांनो. कसं बघा, हा बाह्य कोन एकशे दहा अंशाचा आहे. ह्या बाह्य कोनाचा हा संलग्न आंतरकोन आहे बघा, हा जो आंतरकोन तयार झाला या बाह्य कोनाचा संलग्न आंतरकोन आहे. आणि संलग्न आंतरकोनाच्या मापांची बेरीज, बाह्य कोन आणि संलग्न आंतरकोनाच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. मग हा एकशे दहा आहे तर हा असणार आहे सत्तर अंश. ओके, याचं सत्तर अंश मिळालं. समद्विभुज त्रिकोणामध्ये पायालगतचे कोन समान मापाचे असतात. ओके, बघा गुणधर्म, हा पुढचा गुणधर्म आहे. समद्विभुज त्रिकोणामध्ये पायालगतचे कोन सारख्या मापाचे असतात, म्हणजे याचं माप जेवढं तेवढंच याचं माप असणार आहे. मग मित्रांनो त्रिकोणाच्या तीनही कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. हाही एक त्रिकोणाचा गुणधर्म आहे. मग याचं सत्तर आहे, याचं आणि याचं या तिघांचं मिळून एकशे ऐंशी, मग तिघांचं मिळून एकशे ऐंशी अंश असणार आहे. त्यातून आपण सत्तर वजा करू, जे सत्तर वजा करू हे वरचं वजा करू, म्हणजे उरतील कोण, जे माप मिळेल ते ह्या दोन्ही कोणांचं मिळून असणार आहे. मग किती माप मिळेल, एकशे ऐंशी वजा सत्तर जर केले तर एकशे दहा अंश माप मिळतं.
हे जे एकशे दहा अंश आहे हे दोघांचं मिळून आहे. आता दोघांचं मिळून तर याचं किती आणि याचं किती मग, तर दोन्ही कोन सारखेच असतात, म्हणजे दोघांना निम्मे निम्मे वाटून द्यावे लागतील. एकशे दहाच्या निम्मे याचं पंचावन्न अंश आणि याचं पंचावन्न अंश. संपलं उत्तर मित्रांनो. पायालगतच्या प्रत्येक आंतरकोनाचे माप किती, तर पंचावन्न अंश. याचं पंचावन्न अंश, याचं पंचावन्न, याचं सत्तर अंश. तुम्हाला प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो, पायालगतच्या आंतरकोनांच्या मापांची बेरीज किती, तर ती एकशे दहा अंश येईल. आलं लक्षात मित्रांनो? अशा पद्धतीने त्रिकोणाच्या गुणधर्मावर आधारित काही प्रश्न आहे मित्रांनो, जे समजून घेणं महत्त्वाचं आहे, सोडवणं फार सोपं असतं. तर असेच काही पाच सहा प्रश्न मी तुमच्यासाठी घेणार आहे जे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे मित्रांनो, त्यामुळे कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल आणि चॅनल तुमच्याकडून अजून सबस्क्राईब करायचा बाकी राहून गेला असेल मित्रांनो, तर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवर मी गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी तुमच्यासाठी नेहमी व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे मित्रांनो चॅनल लगेच सबस्क्राईब करून टाका. पुढचे उदाहरण घेऊया. Let get started. बघा मित्रांनो, पुन्हा एक प्रश्न घेतलाय. प्रश्न वाचूया पहिल्यांदा. एका त्रिकोणाची दुसरी बाजू ही पहिल्या बाजूच्या एक छेद तीन पट आहे व तिसरी बाजू दुसऱ्या बाजूच्या पाच पट आहे. जर त्रिकोणाची परिमिती चोपन्न सेमी असेल तर तिसऱ्या बाजूची लांबी किती? आपल्याला तिसऱ्या बाजूची लांबी विचारली. महत्वाची अजून एक गोष्ट मित्रांनो, इथं त्रिकोणाची परिमिती सुद्धा दिलेली आहे. परिमिती म्हणजे काय मित्रांनो? सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे परिमिती. यावरून ह्या परिमितीवरून आपल्याला बाजूंची लांबी मिळणार आहे हे आपल्या लक्षात येतं. आता काय करू बघा, एका त्रिकोणाची दुसरी बाजू ही पहिल्या बाजूच्या एक छेद तीन पट आहे. पहिल्या बाजूच्या एक छेद तीन पट, पट करायची असली तर काय करतो आपण? पट करायची म्हणजे गुणाकार करायचा. पहिली बाजू जर आपण बघा, मी शॉर्ट शॉर्टकटमध्ये लिहितो, पहिली बाजू पहिली बाजू जर आपण एक्स मानली तर दुसरी बाजू किती येईल सांगा बरं तुम्हीच आता. दुसरी बाजू बघा, पहिल्या बाजूच्या एक छेद तीन पट आहे दुसरी बाजू, म्हणजे पहिली बाजू जर एक्स मानली तर एक्सच्या एक छेद तीन पट दुसरी बाजू, एक्सच्या एक छेद तीन पट म्हणजेच एक्सला एक छेद तीनने गुणावे लागेल. पट करायची असली की गुणायचं, आणि याच्या पुढे जाऊन तुम्हाला उत्तर मिळेल एक्स छेद तीन. बघा एक्स गुणिले एक होईल, तो एक काही कामाचा नाही, एक्स वरती जाईल अंशस्थानी, एक्स छेद तीन असं उत्तर येईल. आता तिसरी बाजू शोधू बघा, तिसरी बाजू, तिसरी बाजू किती आहे? तिसरी बाजू दुसऱ्या बाजूच्या पाच पट आहे. तिसरी बाजू दुसऱ्या बाजूच्या, दुसरी बाजू किती आली? एक्स छेद तीन आली ना, ईच्या पाच पट म्हणजे गुणिले पाच, पट करायची असली का गुणाकार करायचा. आणि तुम्हाला माहिती याचं उत्तर काय मिळेल? पाच गुणिले एक्स होईल, म्हणजेच पाच एक्स छेद तीन. तुम्हाला पहिली बाजू एक्स मिळाली, दुसरी बाजू एक्स छेद तीन मिळाली आणि तिसरी बाजू पाच एक्स छेद तीन मिळाली. या तिन्ही बाजूंची बेरीज केली की उत्तर येतंय चोपन्न, कारण त्रिकोणाची परिमिती चोपन्न आहे असं म्हटलं. अशा पद्धतीने मित्रांनो ह्या समीकरणांची मांडणी केली की तुम्हाला उत्तर सेकंदात मिळतं. समीकरणाची मांडणी आता करणं सोपं आहे मित्रांनो, इथं फक्त ही मांडणी तुम्हाला समजली पाहिजे आणि ही मांडणी एकदा समजली रे समजली की समीकरणाची मांडणी करणं शक्य आहे. कसं बघा, पहिली बाजू एक्स, दुसरी बाजू एक्स छेद तीन, तिसरी बाजू पाच एक्स छेद तीन बरोबर तिन्हींची बेरीज किती असणार आहे? चोपन्न, कारण परिमिती चोपन्न आहे. आता पुढे जाऊया, याची बेरीज करायची मित्रांनो. अपूर्णांक आहे, हा सुद्धा अपूर्णांक आहे, या दोघांचा छेद तीन आहे, तर याचा सुद्धा छेद आपल्याला तीन करावा लागेल आणि याचा छेद तीन करायचा असेल म्हणजे छेदाला आपण तीन निगुणलं तर अंशाला अंशाला सुद्धा तीन निगुणावं लागेल. आता याची बेरीज करूया. बघा, छेदस्थानी तिघांचे तीन तीन झाले म्हणून छेद तीन जसाच तसा राहील, अंशाची बेरीज होईल. इथं तीन एक्स आणि पाच एक्स, पाच एक्स आणि तीन एक्स आठ एक्स होईल आणि हा इथं एक एक्स, तर नऊ एक्स, नऊ एक्स छेद तीन बरोबर चोपन्न. आता याच्या पुढे बघा, या पुढच्या पायऱ्या तुम्हाला माहिती आहे कसं करायची. इथं छेदस्थानी तीन आहे, हा भागाकारात आहे, इकडे जाऊन गुणाकारात होईल, तो मी इथं डायरेक्ट काढून टाकतो. बघा, इथं भागाकारात होता तो गुणाकारात नेला आणि इथं बघा काय राहिलं आता, नऊ एक्स राहिले ना, तर नऊ इथं गुणाकारात आहे, तो मी इथं भागाकारात नेईन आणि नऊ इथून काढून टाकीन. आलं लक्षात मित्रांनो? थोडंसं पायऱ्या मी मांडत बसलो नाही, सरळ उत्तर पुढची पायरी मांडून टाकली. आता नऊने भाग द्या, नऊ एके नऊ, नऊ सक चोपन्न होतात आणि सहा गुणिले तीन बरोबर एक्स बरोबर सहा त्रिक अठरा. एक्सची किंमत आली मित्रांनो अठरा. तुम्हाला लक्षात आलं, पहिली बाजू अठरा आली. पहिली बाजूची किंमत आपण एक्स म्हटलं होतं, त्याची किंमत अठरा आली, अठरा मिळाली. दुसरी बाजू बघा, दुसरी बाजू म्हणजे काय, एक्स छेद तीन म्हणजेच अठरा छेद तीन. दुसरी बाजू बघा, दुसरी बाजू एक्स छेद तीन म्हणजेच अठरा छेद तीन, तीनने भाग द्या, तीन सक अठरा, सहा सेमी. तिसरी बाजू किती मग, तिसरी बाजू, तिसरी बाजू आहे मित्रांनो पाच एक्स छेद तीन म्हणजेच पाच गुणिले अठरा छेद तीन.
बरोबर. तीनने भाग द्या अठराला, तीन एक तीन, तीन सक अठरा आणि सहा पंचे तीस, तरी याचं उत्तर मिळालं तीस. बघा पहिली बाजू मिळाली आपल्याला अठरा सेमी, दुसरी बाजू मिळाली सहा सेमी, तिसरी बाजू मिळाली तीस सेमी. ही गणिती आकडेमोड करणं जास्त अजिबात अवघड नाही मित्रांनो, फक्त तुम्हाला व्यवस्थित समजावं म्हणून मी सर्व प्रकारची आकडेमोड करून दाखवली. परंतु तुम्हाला इथं तिसऱ्या बाजूची लांबी विचारली तर तुम्ही अठरा किंमत मिळाली होती ना एक्सची, तर तुम्ही डायरेक्ट इथं किंमत टाकून तिसऱ्या बाजूचं उत्तर शोधू शकत होते. परंतु मी तुम्हाला इथं तीनही बाजूंच्या किमती काढून दाखवल्या, तीनही बाजूंची लांबी काढून दाखवली. कदाचित प्रश्न वेगळ्या टाईपचा येऊ शकतो. तिन्ही बाजूंच्या लांबीची बेरीज किती, चोपन्न असा आहे, तर याच्यापेक्षा असा येऊ शकतो मोठ्या बाजूची लांबी किती किंवा मोठी बाजू आणि सर्वात लहान बाजू यांच्या बा यांची बेरीज किती, कसाही प्रश्न येऊ शकतो. त्यासाठी मी तिन्ही बाजूंची लांबी तुम्हाला काढून दाखवली. तर आलं लक्षात मित्रांनो. चला पुढचं उदाहरण घेऊया. अशाच प्रकारे पुढचं उदाहरण सुद्धा सोपं आहे, फक्त मांडणी करणं महत्त्वाचं आहे. पुन्हा एकदा नवीन प्रश्न घेतलाय मित्रांनो. हा प्रश्न सुद्धा सोडवणं खूप सोपं आहे, फक्त मांडणी करणं महत्त्वाचं आहे. समजावून घेऊया बघा. एका समद्विभुज त्रिकोणाचा, समद्विभुज त्रिकोणाचा विचारला ना, समद्विभुज त्रिकोण काढूनच घेऊ बघा. हा त्रिकोण आहे, याच्या ह्या दोन बाजू सारख्या आहे. समद्विभुज म्हणजे काय, सम म्हणजे सारख्या, द्वि म्हणजे दोन, भुज म्हणजे बाजू. ज्याच्या दोन बाजू सारख्या असतात असा तो समद्विभुज त्रिकोण. आता हा समद्विभुज त्रिकोण काढलाय सर्वात. आता या समद्विभुज त्रिकोणामध्ये तुम्हाला माहिती मित्रांनो, समद्विभुज त्रिकोणाच्या पायालगतचे जे कोन असतात हे सारखे असतात. बघा समद्विभुज त्रिकोणाचा सर्वात मोठा कोन हा एकरूप असलेल्या, एकरूप कोण कोणते, हे दोन एकरूप आहे, एकरूप म्हणजे सारखे आहे, एकरूप असलेल्या प्रत्येक कोनाच्या तिप्पट आहे. बघा याची जर किंमत एक्स मानली आपण, याची एक्स असेल तर याची सुद्धा एक्स असणार. आता उरलेला कोन म्हणजे सर्वात मोठा जो कोन आहे तो एकरूप असलेल्या प्रत्येक कोनाच्या तिप्पट आहे म्हटलं, म्हणजे याच्या तिप्पट हा आहे. येतंय लक्षात मित्रांनो? तिप्पट करायची तर काय करायची, एक्सला तीन ने गुणायचं, पट करायची असली की गुणाकार करायचा. एक्सला तीन ने गुणलं का तीन एक्स होतो, म्हणजे पायालगतचे कोन एकरूप आहे त्यांची माप आपण एक्स मानली. याच्या तिप्पट उरलेला कोन, मोठा कोन, हा जो कोन आहे तो तीन एक्स असणार आहे. तर मोठ्या कोनाचे माप किती, आता याची माप विचारलं, ह्या मोठ्या कोनाचं माप विचारलं. आता तुम्हाला माहिती मित्रांनो, ह्या तिघांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. बेरीज करूया. बेरीज करताना समीकरणाची मांडणी होईल तीन एक्स अधिक एक्स अधिक एक्स बरोबर एकशे ऐंशी असं होईल की नाही. आणि मग सगळ्यांची बेरीज करावं लागेल एक्सची. तर मी सोप्या पद्धतीने जाऊ आपण, पटकन उत्तर कसं शोधायचं, तर इथं तीन एक्स आहे, हा एक एक्स आहे आणि हा सुद्धा एक एक्स आहे, तर तीन आणि हा एक चार आणि हा एक पाच, पाच एक्स बेरीज करून झाली माझी, बरोबर किती एकशे ऐंशी.
शॉर्टमध्ये गेलो बघा मी, बेरीज बेरीज करण्यासंबंधीचं जे समीकरण आहे ते मांडलं नाही. तर आता इथं तुम्हाला माहिती आहे, इथं पाच एक्स आहे, हा पाच गुणाकारात आहे, तो इकडे भागाकारात जाईल. आता पाचने भाग द्या, पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा, अठराला पंधरा, अठरामधून पंधरा वजा केले तर तीन उरले, हा तीन आणि शून्य तीस झाले, पाच सक तीस, एक्सची किंमत आली मित्रांनो छत्तीस. आता तुमच्या लक्षात आला असेल, हा एक्स म्हणजे हा आला छत्तीस अंश, हा आला छत्तीस अंश, याचे माप छत्तीस, याचं माप छत्तीस. आता हे छत्तीस छत्तीस दोन्ही मिळून बहात्तर झाले, बहात्तर अंश झाले, बरोबर मित्रांनो. आता हे दोघं मिळून बहात्तर आहे, उरलेला किती मग? आता आपल्याला शोधायचं आहे ह्या कोणाचं माप. मग छत्तीस अंश जर उत्तर मिळालं तर इथं एक्सची किंमत छत्तीस मिळाली तर त्याला तीन ने गुणा, छत्तीस गुणिले तीन, छत्तीस गुणिले तीन केलं की तुम्हाला मोठ्या कंसाचं माप मिळेल, मोठ्या मोठ्या कोणाचं माप मिळेल. सायत्रिक अठरा, हातचा आला एक, तीन त्रिक नऊ एक दहा, एकशे आठ, बरोबर. याचं माप असणार आहे मित्रांनो एकशे आठ अंश. त्याच्याही पुढे जाऊन सांगतो मित्रांनो, हे छत्तीस छत्तीस बहात्तर मी इथं लिहिले होते, ह्या दोन कोणांच्या मापांची बेरीज बहात्तर आली, हा उरलेला किती असणार तर एकशे ऐंशी. तिघांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, त्यातून बहात्तर वजा केले की तुम्हाला आपोआप एकशे आठ पुन्हा उत्तर मिळेल, जे याचं माप असणार आहे. तर मोठ्या कोणाचे माप किती तर एकशे आठ अंश. अशा पद्धतीने मित्रांनो त्रिकोणाचे गुणधर्म तुम्हाला जर माहीत असले ना तर हे प्रश्न सोडवणं काही अवघड नाही. आता हा प्रश्न सोडवताना कुठं अडचण येते तर अशा प्रकारचा समद्विभुज त्रिकोण केल्यानंतर पायालगतचे कोन समान असतात, त्याच्या समोरचा जो मोठा कोन आहे तो त्याच्या तिप्पट आहे. हे सगळं ठरवणं, हे समजणं जास्त महत्त्वाचं आहे, सोडवणं महत्त्वाचं नाही मित्रांनो. कारण एकदा तुम्हाला समीकरण जमलं ना तर समीकरण तर खूप साऱ्या गणितांमध्ये आपण सोडवतच असतो, समीकरण तयार करता आलं पाहिजे, त्यासाठी उदाहरण समजलं पाहिजे. चला अजून पुढचं उदाहरण घेऊया. म्हणजे मित्रांनो त्रिकोणासंबंधीच्या काही महत्त्वाच्या प्रश्नांचा तुमचा आज ह्या व्हिडिओतून सराव होऊन जाईल. परंतु त्याही अगोदर मित्रांनो, पुढचे उदाहरणं घेण्याच्या अगोदर त्याही अगोदर मित्रांनो तुम्हाला उदाहरण सोडवण्याची ही पद्धत जर आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण तोच तुमचा आपल्या चॅनलला सपोर्ट असणार आहे. तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट करणार आहात ना तर आपल्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून टाका. पुढचे उदाहरण घेऊया आणि अजून काही महत्त्वाचे उदाहरणं समजावून घेऊया. त्रिकोणासंबंधी मित्रांनो हा प्रश्न अत्यंत सोपा आहे, परंतु इथं गुणोत्तर दिलं की आपली गडबड होऊन जाते. बिलकुल गडबड होऊ द्यायची नाही मित्रांनो. बघा, एका त्रिकोणाच्या कोनांचे गुणोत्तर एकास दोनास एकास तीनास एकास सहा आहे, तर सर्वात लहान कोनाचे माप किती? सर्वात लहान कोनाचे माप विचारले, आपण सर्व कोनांची मापं काढू. तुम्हाला मोठ्या कोनाचे माप विचारू द्या, सर्वात लहान कोनाचे माप विचारू द्या, किंवा कोणत्याही दोन कोनाच्या मापांची बेरीज विचारू द्या.
तुमचा प्रश्न इथं एकदम पूर्ण क्लिअर होऊन जाणार आहे, परंतु हा सोडवायचा कसा? सोडवणं फार सोपं आहे मित्रांनो, अजिबात अशा प्रश्नाला घाबरायचं नाही. हा प्रश्न आता एकदा समजावून घेतला की मग मात्र तुमची पुन्हा ह्या प्रश्नाबाबत कधीच अडचण राहणार नाही. बघा, एक जो कोन आहे तो एकास दोन आहे, दुसरा कोन आहे तो एकास तीन आहे आणि तिसरा जो कोन आहे तो एकास सहा आहे. आता इथं तुमच्या लक्षात येईल त्रिकोणाच्या तीनही कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते की नाही, बरोबर? आता त्यातला हा एकास दोन, एकास दोन म्हणजे काय, एक छेद दोन म्हणजे काय, तर मित्रांनो एक छेद दोन म्हणजे अर्धा, म्हणजे एकशे ऐंशीच्या अर्धा आहे पहिला कोन. हा जो पहिला कोन आहे तो एकशे ऐंशीच्या अर्धा असणार. अर्धा म्हणजे काय, तर एकशे ऐंशी भागिले दोन करतो आपण आणि उत्तर मिळतं नव्वद. झालं तुमचं काम, एक कोन मिळाला तुम्हाला. आता इथं दोनने भाग दिला, इथं जो छेद दिसतोय ना त्या दोनने भाग दिला बघा, पण इथं तुमच्या लक्षात येईल एक छेद दोन म्हणजे अर्धा, म्हणजे एकशे ऐंशीच्या अर्धा. पहिला जो कोन दिलाय तो अर्धा असणार नव्वद. आता दुसरा कोन किती, तर आपला एक छेद तीन म्हणजेच एकशे ऐंशीला तीनने भाग द्या, एकशे ऐंशीला तीनने भाग द्या, तीन सक अठरा होतात, झाला तो साठ, बरोबर. आणि चौथा तिसरा जो कोन आहे मित्रांनो एकशे ऐंशी भागिले सहा, सायत्रिक अठरा होतात, म्हणजे तो असणार आहे तीस. आडवा भागाकार तुम्हाला माहिती मित्रांनो, सहाने अठराला भाग दिला तीन उत्तर आलं आणि सहा शून्य शून्य तीस. तर पहिला कोन आहे नव्वद, दुसरा कोन आहे सा साठ आणि तिसरा कोन आहे तीस. तिघांच्या मापांची बेरीज केली की एकशे ऐंशी अंश येते. तुम्हाला प्रश्न विचारला सर्वात लहान कोनाचे माप किती, सर्वात लहान कोनाचे माप आहे तीस. तुम्हाला असं विचारू शकता सर्वात मोठा कोन आणि सर्वात लहान कोन यांच्या मापांची बेरीज किती, तर नव्वद आणि तीस एकशे वीस अंश. तुम्हाला असाही प्रश्न येऊ शकतो मित्रांनो की एका त्रिकोणाच्या कोनांचे गुणोत्तर एकास दोनास एकास तीनास एकास सहा आहे, तर तो त्रिकोण कोणत्या प्रकारचा आहे. बघा कसा प्रश्न आहे हा, कोणत्या प्रकारचा त्रिकोण आहे. त्रिकोणाचा प्रकार कसा ओळखतो मित्रांनो आपण, त्रिकोणामध्ये एक कोन जर काटकोन असेल तर त्याला काटकोन त्रिकोण म्हणतो. त्या त्रिकोणामध्ये कोणताही एक कोन जर विशाल कोन असेल तर त्याला विशाल कोन त्रिकोण म्हणतो. आणि दिलेल्या त्रिकोणामध्ये तीनही कोन हे नव्वद अंशापेक्षा कमी मापाचे असतील, नव्वद अंशापेक्षा कमी मापाचे जर कोन असतील सर्वचे सर्व तर त्याला लघुकोन त्रिकोण म्हणतो. इथं बघा एक कोन आला नव्वद अंश, एक कोन आला साठ अंश, एक कोन आला तीस अंश. नव्वद अंश आला याचा अर्थ हा जो त्रिकोण तयार होईल तो काटकोन त्रिकोण असणार आहे. कोणत्या प्रकारचा त्रिकोण असेल हा, काटकोन त्रिकोण. तुम्हाला हा प्रश्न समजला नसेल तर पुढचा प्रश्न मी तसाच घेतो बघा, ज्यामध्ये प्रश्न विचारलाय तुम्हाला की तो त्रिकोण कोणत्या प्रकारचा असेल, तर तिथं समजावून घेऊया बघा.
तर चला मित्रांनो बघा, मी प्रश्न पुन्हा एकदा त्याच टाईपचा घेतलाय की इथं विचारलंय तुम्हाला हा त्रिकोण कोणत्या प्रकारचा आहे. त्रिकोणाचे तीन प्रकार आहे मित्रांनो, एक काटकोन त्रिकोण, एक आहे विशाल कोन त्रिकोण आणि एक आहे लघुकोन त्रिकोण. यापैकी कोणत्या टाईपचा हा प्रश्न, कोणत्या टाईपचा हा त्रिकोण असणार आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. एका त्रिकोणाचे कोन अनुक्रमे एक्स अधिक पाच अंश, दोन एक्स वजा दहा अंश व चार एक्स अधिक दहा अंश आहे, तर हा त्रिकोण कोणत्या प्रकारचा आहे? तीन कोनांची मापं दिली तुम्हाला इथं बैजिक राशीमध्ये, हे तीन कोन आहे. या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते हे आपल्याला माहिती. आपण बेरीज करू, चला मांडणी करू. एक्स अधिक पाच अधिक दोन एक्स वजा दहा, हा दुसरा कोन, हा पहिला कोन, या दोघांची बेरीज केली. अजून शेवटचा तिसरा जो कोन आहे त्याची बेरीज करू, चार एक्स अधिक दहा. तुम्ही म्हणाली तर कंस का नाही लिहिला, तर कंस न मांडता आपण पहिल्यांदा काय करू, मांडणी केली आणि याची बेरीज करू. याची बेरीज येणार आहे मित्रांनो एकशे ऐंशी अंश. आता बघा इथं लक्ष द्या, इथं एक्स आहे, इथं दोन एक्स आहे, इथं चार एक्स आहे. हे जे आहे मित्रांनो बैजिक राशी, ह्या बैजिक राशींची बेरीज करून घेऊ. तर तुम्हाला माहिती चार एक्स आणि दोन एक्स किती होतील, सहा एक्स, चार आणि दोन सहा एक्स, आणि इथं एक एक्स आहे, सहा एक्स आणि हा एक एक्स मिळून झाले सात एक्स, बरोबर. आता पुढे काय मित्रांनो बघा, इथं इथं वजा दहा आणि इथं अधिक दहा आहे, हे शून्य होतील, दहातून दहा गेले शून्य राहिले, ते काट मारून टाकले तरी चालतील. आता उरलं काय फक्त अधिक पाच बरोबर एकशे ऐंशी. अशा पद्धतीने हे समीकरण तयार होतं मित्रांनो. पाच इथं बेरजेमध्ये आहे, तिकडे जाऊन ते वजाबाकीत होतील, म्हणजे सात एक्स बरोबर एकशे पंच्याहत्तर शिल्लक राहतील. पाच मी डायरेक्ट वजा करून टाकले, बरोबर. आता हा जो सात आहे हा गुणाकारात आहे, इथून काढून घेऊ, हा इकडे जाईल भागाकारात. भाग देऊया बघा, सातने सतराला भाग देऊ, सात एके सात, सात दुने चौदा, सतरातून चौदा वजा केले तीन उरले, तीन आणि हा पाच पस्तीस झाले, साता पाचे पस्तीस, म्हणजेच मित्रांनो एक्सची किंमत मिळाली आपल्याला पंचवीस. आता यावरून आपण तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज काढू शकतो. पहिला कोन आहे एक्स अधिक पाच, म्हणजेच पंचवीस अधिक पाच, एक्सची किंमत पण पंचवीस मिळाली ना आपल्याला, पंचवीस मध्ये पाच मिळवले, मिळाले तीस. हा झाला पहिला कोन. दुसरा कोन किती आहे, दोन एक्स वजा दहा, दोन एक्स वजा दहा म्हणजेच काय मित्रांनो, एक्सची किंमत पंचवीस आहे, पंचवीसच्या दुप्पट करू पन्नास, पन्नास वजा दहा, पन्नास वजा दहा, पन्नास वजा दहा आले, उत्तर मिळालं चाळीस. हा मिळाला आपल्याला दुसरा, हा पहिला, हा दुसरा. आता तिसरा कोन चार एक्स अधिक दहा, तिसरा कोन बघा काय आहे, चार एक्स अधिक दहा. तर आपण इथं करू बघा पंचवीस, एक्स म्हणजे पंचवीस आहे, पंचवीसच्या चार पट करावं लागेल, पंचवीस एक शंभर, शंभर अधिक दहा, शंभर अधिक दहा बरोबर एकशे दहा. आता प्रश्न विचारला हा त्रिकोण कोणत्या प्रकारचा आहे. बघा, एका कोनाचं माप आलं तीस अंश, एका कोनाचं माप आलं चाळीस अंश, एका कोनाचं माप आलं एकशे दहा अंश. एकशे दहा अंश एक कोन आहे, याचा अर्थ हे नव्वद पेक्षा जास्त आहे, म्हणून हा विशाल कोन त्रिकोण असणार आहे मित्रांनो. येतंय लक्षात मित्रांनो, एक, एक कोन हा एकशे नव्वद अंशापेक्षा जास्त आला म्हणून तो विशाल कोन त्रिकोण आहे. या तिन्हीपैकी एक कोन जर नव्वद अंशाचा आला असता तर तो काटकोन त्रिकोण असता, आणि हे तिन्ही कोन जर नव्वद अंशापेक्षा कमी मापाचे असते तर तो लघुकोन त्रिकोण आला असता. तर चला मित्रांनो, त्रिकोणाच्या गुणधर्मासंबंधीचे काही महत्त्वाचे प्रश्न मी तुमच्यासाठी आजच्या व्हिडिओतून घेऊन आलो. यामध्ये त्रिकोणाचे काही महत्त्वाचे गुणधर्म तुमच्या लक्षात आले असतील. त्यामध्ये समद्विभुज त्रिकोणामध्ये पायालगतचे कोन एकरूप असतात, त्रिकोणाच्या तीनही कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, त्रिकोणाच्या तीनही बाजूंच्या लांबींची बेरीज म्हणजे त्या त्रिकोणाची परिमिती असते, त्रिकोणाचा बाह्य कोन कशाला म्हणायचं, त्रिकोणाचा संलग्न आंतरकोन कशाला म्हणायचं, हे सर्व तुम्हाला ह्या व्हिडिओतून लक्षात आलं असणार आहे. ह्या टाईपची उदाहरणं घ्या मित्रांनो, ती सोडवण्याचा प्रयत्न करा. तुमचा जितका जास्त सराव होईल तितकं गणित तुमच्या अंगवळणी पडेल. भूमितीच्या संबंधीचे हे प्रश्न होते मित्रांनो. बऱ्याच मित्रांची अशी अपेक्षा होती की सर तुम्ही भूमितीचे सुद्धा काही प्रश्न घ्या, तर आजचा व्हिडिओ खास मी त्यासाठी घेऊन आलो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे मित्रांनो, तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल, चॅनल तुमच्याकडून सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मी तुम्हाला ते पुन्हा पुन्हा का सांगतोय, कारण मित्रांनो आपल्या चॅनलवर मी कोणतीही अपेक्षा न ठेवता एकदम व्यवस्थितपणे तुम्हाला गणित सोपं वाटावं ह्या पद्धतीने गणिताचे वेगवेगळे टॉपिक व्यवस्थितपणे समजावे यासाठी तुमच्यासाठी मी नेहमी व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सपोर्ट करा. सपोर्ट करण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. गणितासंबंधी मित्रांनो तुमची काही जर अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, तुमच्या प्रश्नांची मी जरूर उत्तर देईन. गणितातला कोणता टॉपिक तुम्हाला अवघड जातोय तो सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा मित्रांनो. त्या टॉपिकवर सुद्धा मित्रांनो मी तुमच्यासाठी नक्की व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत तुम्ही सराव करा मित्रांनो. तोपर्यंत मी तुमच्यासाठी अजून एक चांगल्या व्हिडिओची तयारी करून तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येतो. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.